नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
मुतगा येथे गेली 21 वर्ष अखंडपणे श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी सांप्रदायिक पारायण सोहळ्याला पंचक्रोशीतील पुरुष व महिला वारकऱ्यांनी सहभाग घेऊन मोठ्या उत्साहात साजरा केला. शेवटच्या दिवशी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. गेले 10 दिवस सद्गुरू श्री संत तुकोबाराय महाराज जीवनचरित्र व कथा प्रवचन, काकड आरती अशा अनेक धार्मिक कार्यक्रम पार पडले. शेवटच्या दिवशी साताऱ्याचे हबप श्री सोपानकाका तुकाराम काळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कलाकीर्तन सकाळी 9 ते 11 या दरम्यान पार पडले. मुतगा येथील श्री विठ्ठल रखुमाई मंदिर आवारात सुंदर असा मंडप घालून भक्तांच्या उपस्थितीमध्ये कालाकीर्तन मोठ्या उत्साहात पार पडले. यानंतर गावातील प्रमुख गल्ल्यांमधून भजनी मंडळ, वारकरी व महिला डोक्यावरती कलश घेऊन मुखाने भजन गात कालाकीर्तन साजरा केला. यानंतर दुपारच्या वेळी महाप्रसादाला प्रारंभ करण्यात आला. या महाप्रसादाचा लाभ अनेक भक्तांनी घेतला असे यावेळी आयोजकांनी सांगितले. यापुढेही यापेक्षा मोठ्या प्रमाणात पारायण सोहळा पार पडेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. समस्त वारकरी व ग्रामस्थ, पंच कमिटी, युवक मंडळ यांनी केलेल्या सहकार्याचे कौतुक करत प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या दान स्वरूपात मदत केलेल्यांची यावेळी भरभरून कौतुक करण्यात आले.
रामकृष्ण हरी. सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी आपल्या गावामध्ये संपूर्ण गावकऱ्यांच्या, वारकऱ्यांच्या व पंच कमिटींच्या माध्यमातून ह्या आयोजन केलेला श्री जगद्गुरू तुकोबाराय महाराजांची कथा, ह्या कथेचे आजचा हा 10वा दिवस. आज कालाकीर्तनानंतर हा महाप्रसादाचं वितरण होऊन आजचा हा समारोपाचा दिवस आहे. आम्हाला महाप्रसादसाठी या पंचक्रोशीतील देणगीदारांनी आम्हाला खूप मोठी अशी मदत केली. तसेच आमच्या गावातीलही मोठ्या मोठ्या व्यक्तींनी आम्हाला सढळ हस्ते अशी देणगी देऊन आम्हाला ह्या कार्यक्रमाला एक हातभार लावला. आम्हाला ह्या महाप्रसादाला श्री बाळकृष्ण टोपिनकट्टी तसेच शिवराज जाधव ह्या दानवीरांच्याकडून हा आम्हाला महाप्रसाद लाभला होता. जवळजवळ एक 6-7 हजाराहून अधिक लोकांनी ह्या गावकऱ्या मंडळांनी तसंच ह्या पंचक्रोशीतील लोकांनी हा महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे. हा महाप्रसाद वितरणानंतर हा कार्यक्रम आम्ही इथं समारोप करणार आहोत. तरी ज्या ज्या लोकांनी ज्ञात अज्ञात असा आम्हाला ह्या पारायण सोहळ्याला देणगी देऊन अथवा इथं सहकार्य दर्शवून जो इतका मोठा आम्हाला तुम्ही आशीर्वाद दिला, तुम्ही उपस्थित राहिलात, त्या सर्वांच्याबद्दल आम्ही कृतज्ञता व्यक्त करतो व असेच तुमचे आशीर्वाद, तुमचा सढळ हस्ते हा देणग्या आम्हाला प्रतिवर्षी लाभू देत व प्रतिवर्षी आम्हाला ह्या पांडुरंगाच्या कृपा आशीर्वादांना व आई भावकीश्रीच्या आशीर्वादांना हा कार्यक्रम उत्तरोत्तर वाढत जाऊ देत अशी विनंती करतो व प्रार्थना करून इथं थांबतो. रामकृष्ण.